खोटा गुन्हा नोंद करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांसह महावितरणच्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत, श्रीकर फड. MIDC police ठाण्याचे समाधान चावरे, मुन्ना देशमुख यांची मेंटॅलिटी तपासावी. लातूरच्या MIDC police ठाण्यात आपल्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यास भाग पाडणाऱ्या महावितरणच्या मुख्य अभियंत्यांसह पोलीस निरीक्षक समाधान चावरे, पोलीस उपनिरीक्षक मुन्ना देशमुख यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कठोर कार्यवाही करण्यात यावी, अशी मागणी व्यावसायिक श्रीकर त्र्यंबकराव फड यांनी शनिवारी लातूरच्या पत्रकार परिषदेत बोलताना केली. आपल्या स्वतःच्या कमर्शियल जागेतील कालबाह्य झालेली कमकुवत विद्युत लाईन स्थलांतरित करण्याकरिता आवश्यक असणारी सर्व प्रक्रिया पार पाडून नियमाप्रमाणे पूर्ण रक्कम भरणा करूनही महावितरणचे संबंधित अधिकारी जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहेत. तसेच या संदर्भातील दोषींवर गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी मागणी आपण न्यायालयात याचिका दाखल करून केली होती. आपल्या याचिकेप्रमाणे अंबाजोगाई न्यायालयाने दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे निर्देश दिले आहेत. असे असतानाही कर्तव्यात कसूर करणाऱ्या महावितरणच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न महावितरणचेच अधिकारी कर्मचारी करत असल्याचे निदर्शनास आले आहे, असे सांगून श्रीकर फड पुढे म्हणाले की, लातूर MIDC परिसरातील महावितरणच्या कार्यालयात मुख्य अभियंता अरविंद बुलबुले यांनी आपल्याला त्यांच्या कार्यालयात ते स्वतः हजर नसताना जावक क्रमांक नसलेला अहवाल घेऊन जाण्यास बोलवले होते. आपण त्यांची भेट घेऊन चर्चा करण्याच्या उद्देशाने कार्यालयातील त्यांच्या केबिनमध्ये बसलो असताना तेथून जबरदस्तीने पोलीस बळाचा वापर करून आपल्याला MIDC police ठाण्यात नेण्यात आलं. MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक समाधान चावरे व पोलीस उपनिरीक्षक मुन्ना देशमुख यांनी आपल्याला एखाद्या सराईत गुन्हेगारासारखी वागणूक दिली. आपल्याला अवाच्य भाषेत शिवीगाळ करून कोठडीत बेकायदेशीरपणे डांबून ठेवल्याचा आरोपही श्रीकर फड यांनी यावेळी केला. तसेच या पत्रकार परिषदेत श्रीकर यांनी त्यांच्यावर समाधान चावरे यांच्याकडून करण्यात आलेल्या मारहाणीचा, शिवीगाळाचा व्हिडिओही पत्रकारांना दाखवला. पोलीस अधिकारी चावरे यांच्यासारख्या फिर्यादीलाच आरोपी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांमुळे संपूर्ण लातूर पोलीस दलाची प्रतिमाच मलिन होण्याची शक्यता निर्माण झाली असून त्यांची मानसिकता चांगल्या डॉक्टरकडून तपासणं गरजेचं आहे, असं त्यांनी सांगितलं. या प्रकरणी आपण मानवाधिकार आयोग, नांदेडचे पोलीस उपमहानिरीक्षक, लातूरचे पोलीस अधीक्षक, लातूर शहर उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडेही रीतसर तक्रार करून पोलीस निरीक्षक समाधान चावरे व महावितरणच्या संबंधित दोषी कर्मचाऱ्यांवर कठोर कार्यवाही करण्याची मागणी केल्याचे सांगितले. पोलीस दलात सामान्यांना मदत सहकार्य करणारे अनेक पोलीस अधिकारी आहेत. मात्र चावरे यांच्यासारख्या बोटांवर मोजण्याइतक्या प्रवृत्तीच्या अधिकाऱ्यांमुळे पोलीस दलाची प्रतिमा डागाळली जात असेल तर त्यावर वरिष्ठांनी वेळीच उचित कार्यवाही करणं गरजेचं असल्याचे श्रीकर यांनी स्पष्ट केलं. यावेळी ॲडव्होकेट अनंत केंद्रे यांचीही उपस्थिती होती.
मी श्रीकर फड, तसं राहायला नांदेडला आहे. व्यवसायानिमित्त अंबेजोगाई बीड येथे एक पेट्रोल पंपाचं काम चालू चालू आहे. त्या ठिकाणी पेट्रोल पंप येत आहे माझ्या कमर्शियल जागेत. त्या ठिकाणी महावितरण अधिकारी अंबेजोगाई यांनी भ्रष्टाचार केला होता. त्या संदर्भाने त्यांच्यावरती महावितरण कंपनीने दंड लावलेला 51,000चा आणि सन्मान्य न्यायालयाने त्या अधिकाऱ्यांवरती 420, 409, संगनमत 34 व भ्रष्टाचार 7 लावलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्र शासन विद्युत निरीक्षक जे महावितरणावर नियंत्रण ठेवतं, त्यांनी त्यांना तिथे धोकादायक स्थळ आहे, भूमिगतने काम तात्काळ करा असे पत्र 3 वेळेस दिलेले आहे. ते कोणतीही कारवाई करत नाहीत. म्हणून मी वरिष्ठ अधिकारी महावितरण JMD कार्यालय औरंगाबाद येथे गेलो होतो. तिथं IAS अधिकारी त्यांनी सांगितलं आपण लातूर येथे मध्ये जाऊन बसा. मी लातूर येथे जाऊन बसल्यानंतर अधिकारी येत नव्हते. 27 तारखेला जावक क्रमांक नसलेला एक चुकीचा आदेश अरविंद बुलबुले महावितरण अधिकाऱ्याने दिला. त्या संदर्भाने मी त्यांना म्हटलं मला ऑन कॅमेरा आपल्याला 4 प्रश्न करायचे आहेत. तर त्यांनी मला एक मेल दिला, मेल की आम्ही आपल्याला व्हिडिओ शूटिंग करण्याची किंवा व्हिडिओ कॅमेऱ्यावर बोलण्याची परवानगी देणार नाहीत असा मेल केला आणि ते फरार राहिले. मग मी त्या ठिकाणी त्यांच्या कार्यालयात बसून होतो. मी जवळपास नांदेड, अंबेजोगाई, बीड, लातूर आणि छत्रपती संभाजीनगर या कार्यालयात मागील 2 वर्षात 400 चक्कर केल्यात. मग मी इरिटेट होऊन त्यांच्या कार्यालयात ग्राहकाच्या चेअरवर बसलो होतो. तर त्यांनी मला त्यांच्या अधिकाऱ्यांनी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. मी बाहेर जात नव्हतो. जोपर्यंत अधिकारी समोर येणार नाहीत, उत्तर देणार नाही, तोपर्यंत मी बाहेर जाणार नाही. माझ्यासोबत अन्याय झाला, माझे 5.5 लाख रुपये घेऊन भ्रष्टाचार झालाय, लाईन निघत नाही, व्यवसाय करण्यासाठी मी पैसे भरलेले आहेत, ते लाईन निघाली पाहिजे. मी बँकेचं कर्ज काढलेलं आहे, ह्या हिशोबाने बसलो होतो तिथे. तर त्यांनी पोलिसांना पाठवून MIDC मधील समाधान चावरे साहेब काहीतरी आडनाव आहे त्यांचं, त्यांना पाठवून माझ्या कानाखाली मारली, गलिच्छ शिवीगाळ जी मी मीडियासमोर बोलू नाही शकत अशा गलिच्छ शिवीगाळ केली आणि एखाद्या आतंकवाद्याला पकडतात असं कॉलरला पकडून बाहेर आणून पायात पाय घालून पाडण्याचा प्रयत्न केला व इलिगल ज्या गोष्टी होत नाहीत असे बेकायदेशीर त्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये येत होते असे बेकायदेशीर कलम 332 C sir 122 आणि 132 BNS असे कलम लावलेले आहेत. ते 332 C तर घरात घुसखोरीचा कलम आहे साहेब. असे जर कलम लावत असतील तर हे अधिकाऱ्यांना खरंच डॉक्टरची गरज आहे का, मनोवैज्ञानिक गरज आहे का, का हे तक्रारदार जे येतात, फिर्यादी येतात त्यांना आरोपी करतात का? ह्या संदर्भात मी आपल्याला इथे बोलवलेलं आहे आणि मला मीडियांनी एक सहकार्य करावं की हे असे का वागतायत आणि कोणत्या अपेक्षेने वागतायत ह्याचा तुम्ही त्यांना भेटून चौकशी करावी.